नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपलं स्वागत करते. मी सरोज. आज आपण बहुगुणी अशी फोर इन वन कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं?
आज आपण बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी करणार आहोत आणि तिला आपण फोर इन वन किंवा ऑल इन वन अशी चटणीचं नाव देऊन देणार आहोत. आता फोर इन वन हे कसं देणार आहोत आपण, तिच्यामध्ये आपण तिच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत, आपण तिच्यामध्ये तीळ आणि खोबरं आणि कढीपत्ता. कढीपत्त्याचे गुण तर तुम्हाला तर माहितीच आहे. कढीपत्त्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त आहे आणि केसांच्या वाढीसाठी हे कढीपत्ता खूप उपयुक्त आहे. आपण भाजीमध्ये तर खातोच, पण आपण जर याची चटणी करून घेतली आणि चटणी जर आपण रोजच्या जेवणामध्ये थोडी थोडी का होईना आपण जर घेतली तर आपल्या पोटामध्ये डायरेक्ट कढीपत्ता जाऊ शकतो आणि आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. ज्यांचे केस लवकर पांढरे झाले असतील अशांनी कढीपत्ता तर अवश्य खायचा आहे. पण आपण जर विचार करायचा झाला की आपण रोज आता खाणार आहोत कढीपत्ता, तर मग खायचा कसा? आपण फोडणीत तर तीन चार पानं टाकणार आहोत, मग ते तीन चार पानं कधीतरी आपण विसरूनही जातो टाकायला किंवा घरात अवेलेबल नसला तर आपण टाकतही नाही. मग आपण जर अशी चटणी करून ठेवली आणि ती आवर्जून जर जेवणामध्ये ताटामध्ये वाढून जर घेतली तर ती आपसुकच आपल्या पोटामध्ये जाईल आणि तिचा जो फायदा आहे तो आपल्या शरीराला नक्की होईल. त्यामुळे मी हा घाट घातलेला आहे. फोर इन वन अशी आपण कढीपत्त्याची चटणी करणार आहोत. आता त्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, कढीपत्ता लागणार आहे. मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. माझ्या अंगणातच कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, ते मी कालच तोडून आणलं होतं फांदी, आणि त्यामध्ये मी एक इंच आल्याचा तुकडा स्वच्छ करून तो कापून घेतलेला आहे. लसणाच्या पंधरा ते वीस कळ्या आहे. आणि आता हे सगळं साहित्य आपण एक एक करून आता भाजून घेणार आहोत. मी आता गॅस लावून घेत आहे. आता आपण तीळ आधी भाजून घेणार आहोत. तीळ घालायचे आहे आणि जास्त लाल करायचे नाही आहे तीळ. आपण अगदी तडतड वाजायला लागले तीळ की मग नंतर आपण काढून घेणार आहोत. मी शेजारी ताट ठेवलेलं आहे, त्या ताटामध्ये आपण एक एक वस्तू करून गरम करून टाकणार आहोत. हे पहा, तीळ आता तडतडायला लागलेले आहे. आता आपण तीळ काढून घेणार आहोत आणि यातच आता आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. आता हे देखील खमंग असं भाजून घ्यायचे आहेत. अगदी छान खमंग असे शेंगदाणे तेल न टाकता मी भाजून घेत आहे. आता हे पहा, अगदी छान भाजले गेलेले आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत. शेजारी तीळ काढून घेतलेले आपण, तसेच आपण शेंगदाणे देखील काढून घेणार आहोत. अगदी हलक्या गुलाबी रंगावरती खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेच छान भाजलं जातं. यात तेल वगैरे काहीच घालायचं नाहीये.
अगदी सगळं कोरडंच असं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता थोडासा परतताना आपण त्यामध्ये एक दीड चमचा छोटा चमचा तेल घालणार आहोत. आता मी हे खोबरं देखील काढून घेते आहे. हे पहा, छान गुलाबी रंगावरती भाजलं गेलेलं आहे. आता मी काढून घेते. आता यात मी थोडंसं तेल घालत आहे आणि या तेलावरती मी जिरं आणि लसूण छान आलं परतून घेणार आहे. अगदी छान खमंग असं परतून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. हे पहा, अतिशय सुंदर असं छान शॅलो फ्राय आपण करून घेतो आहे. तेलाचा, आल्याचा असा कच्चा जो स्वाद आहे तो आता निघून जाईल. या पद्धतीने आपण अगदी हलक्या रंगावरती आलं की मग नंतर काढून घेणार आहोत. तर याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालत आहे आणि यातच जी कढीपत्त्याची पानं आहेत आपण जी काढून घेतलेली आहे ती आपल्याला छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत असे आवाज येत नाही तर तोपर्यंत आपण आता हे भाजून घेणार आहोत. ओलसर अजिबात ठेवायचं नाही आहे. आपण जर ही पानं ओलसर ठेवली तर चटणी लगेच खराब होईल आणि आपण जर कुरकुरीत अशी ही पानं केली तर चटणी अगदी दोन तीन महिनेसुद्धा टिकू शकेल. प्रवासाला नेण्यासाठी देखील ही चटणी अत्यंत छान आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तर उत्तम आहेच आहे. कॅल्शियमचं प्रमाण आहे, लोहाचं प्रमाण आहे कढीपत्त्यामध्ये. केसांसाठी तर अत्यंत उपयुक्त आहे, डोळ्यांसाठी, केसांसाठी. छान आता भाजून घेऊया आपण आणि बाजूला काढूया. मिक्सचर जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आपण छान खमंग असं भाजून घेणार आहोत. आता छान असा कुरकुरीत असा आवाज यायला लागलेला आहे. हे पहा, आता आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ मी गॅस बंद करणार आहे आणि हे जे सगळं आहे, हे जे कढीपत्ता आणि हे जे मी भाजून ठेवलेले जिन्नस आहे ते आता मी गार होऊ देणार आहे. आणि आता मी बंद करते आहे गॅस. तर गॅस बंद केलेला आहे. आता मी ते वाऱ्यावरती पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे आणि मग नंतर ते सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. खलबत्ता असेल तर खलबत्त्यातून केलं तर अतिउत्तम, पण आता खलबत्ता नसल्यामुळे आपण मिक्सरमधूनच काढणार आहे. आणि एकदम बारीक ब न करता थोडीशी भरड ठेवायची आहे ही चटणी. आणि ही चटणी आपण चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर, दशम्या केल्या तर दशम्यांबरोबर, थालीपीठाबरोबर खूप छान लागते ही चटणी. तुम्ही करून बघा. या कुरकुरीत अशा कढीपत्त्यामध्ये आपण आता जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर देखील टाकून घेणार आहोत. म्हणजे ही देखील थोडीशी निवेल आणि या कढीपत्त्याबरोबर ती सुद्धा गार होईल.
छान कुरकुरीत असा कढीपत्ता झालेला आहे. तुम्हाला आवाज येतच असेल. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता बारीक करून घेणार आहोत आणि त्यामध्येच मी चिमूटभर असा हिंग घालणार आहे. हिंग हा पाचक आहे आणि पोट दुखणी वगैरे असेल तर आपण ते वापरतो. आणि त्यामध्येच मी आता लाल मिरची पावडर जी घेतलेली आहे ती देखील टाकून घेणार आहे. आपण कसे तिखट खातो त्या प्रमाणामध्ये तुम्ही अंदाजे ही लाल मिरची पावडर घेऊ शकतात. या स्टेजला तुम्ही लाल मिरच्या घेऊन छान तेलावरती थोड्याशा खमंग भाजल्या आणि यात टाकल्या तरी चालणार आहे. आणि लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची घेतली आणि ती तेलावरती छान खमंग अशी भाजली आणि त्याची जर तुम्ही कढीपत्त्याची चटणी केली तर ती पण सुद्धा छान होणार आहे आणि च-, चव देखील छान लागणार आहे. माझ्याकडे लाल मिरची पावडर होती म्हणून मी ही लाल मिरची पावडरची करणार आहे. आता आपण हे बारीक करून घेणार आहे. चवीनुसार थोडंसं आपण यामध्ये मीठ, मीठ घालणार आहोत. आता यात थोडंसं मीठ आणि ते करता त्या कढीपत्त्याची पानं करताना थोडंसं मीठ असं आपण बघू चव का, आणि मग नंतर जर कमी वाटलं तर आणि आपण वरून चटणीमध्ये मीठ घालू शकतो. हं? आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे आपण काढून घेतलेलं आहे मिश्रण. आता आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर काढून घेतो आहे. हे बारीक झालं की मग यामध्ये आपण हे लसूण, आलं आणि जिरं टाकणार आहोत आणि ते देखील बारीक करून घेणार आहोत. आणि हे बारीक झालं की मग यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. हे पहा, आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. हे आहे तीळ, शेंगदाणे आणि खोबरं याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. हा कढीपत्ता आहे, यात आपण कोथिंबीर अशी टाकलेली आहे आणि हे आलं, लसूण आणि जिरं याची पेस्ट आहे. आणि हे सर्व बनवतानाच आपण मीठ टाकलेलं आहे, पण आता हे आधी आपण कालवून घेणार आहोत आणि याची आपण चव बघणार आहोत आणि मग नंतर जर कमी असेल तर वरून आपण मीठ टाकणार आहोत. आता आपण कालवून घेणार आहोत. याला लसूण, आलं आणि कढीपत्ता छान असा लागेल अशा पद्धतीने आपण छान अशी हलव हे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी छान कढीपत्ता त्याला लागेल असं तुम्ही जास्त कढीपत्ता देखील घेऊ शकता. कढीपत्ता अशा पद्धतीने खाल्ला तर अतिशय उत्तम तो पूर्ण आपल्या पोटात जाणार आहे. जर आपण पोह्यांमध्ये वगैरे जर टाकला तर आपली मुलं काय करतात, काढून ठेवतात ती पानं आणि मग नंतर ती वाया जातात. त्यामुळे अशी जर तुम्ही चटणी करून ठेवली आणि डब्याला जर भाजी वगैरे नसली तर दशमीबरोबर, थालीपीठाबरोबर, भाकरी, चपातीबरोबर अतिशय उत्तम ही डब्यामध्ये देण्यासाठी अगदी बनवून जर तुम्ही ठेवली तर घाईच्या टायमाला तुम्हाला मुलांचा डबा सकाळी सकाळी देता येणार आहे. ही अशी Four in one, three in one काय तुम्हाला म्हणायचं त्या चटणीला तरी चालेल. अतिशय सुंदर असा सुगंध दरवळतोय माझ्या किचनमध्ये. तिळीचा सुगंध, खोबऱ्याचा सुगंध आणि शेंगदाण्याचा तर विचारूच नका. अतिशय सुंदर अशी चटणी झालेली आहे. आहा हा हा, मस्त सुगंध सुवास सुटलेला आहे आणि चव तर मी आता बघते आणि मग नंतर तुम्हाला सांगते. आता मीठ टाकायला नको आहे, मीठ एकदम व्यवस्थित आहे आणि चटणी पण सु सुरेख झालेली आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि मी ही जी रेसिपी बनवून दाखवलेली आहे ती रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या मला कमेंट करा, छान छान कमेंट करा. आणि तुम्ही ही जी रेसिपी आहे ती कुठून बघता आहात ते मला नक्की कमेंट्समधून सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते. अतिशय बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे. हे पहा, अतिशय सुंदर सुरेख अशी कढीपत्त्याची चटणी बनलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत तुमच्यासोबत येणार आहे. आणि तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा, माझी रेसिपी पाहत रहा.